नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा, प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दिवा हा लावत असतं देवासमोर, पण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पण दिवा लावायचा आहे. तर तो दिवा नेमका कुठे लावायचा आहे? दिवा लावल्याने बघा, जिथे आपण दिवा लावतो तिथला अंधकार दूर होण्यास मदत होत असते, तिथे नकारात्मकता राहत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि देवासमोर दिवा अवश्य लावायचा आहे. दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि असा हा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात, दिवा लावल्यावर आपल्याला एक छोटासा कुठला उपाय करायचा आहे, तर याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे. कारण जिथे दिवा असतो तिथे नकारात्मकता राहत नाही. आणि बघा, दिवा हा अंधाराकडून उजेडाकडे आपल्याला नेत असतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक चांगले बदल घडण्यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर आणि देवासमोर दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि तो दिवा लावल्यावर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, त्या दिव्याची आपल्या जर घरामध्ये मुलं वारंवार आजारी पडत असतील तर आपल्याला त्या दिव्याची ज्योत कशा पद्धतीने लावायची याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलाय. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तोही व्हिडिओ नक्की बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.